महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनादिवशी राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम पार पडला. कोल्हापूरच्या छत्रपती शाहू स्टेडियम या ठिकाणी सकाळी 8 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. राष्ट्रगीतानंतर पोलीस वाद्यवृंद पथकाकडून महाराष्ट्र राज्यगीत धूनचं वादन करण्यात आलं. तसेच राष्ट्रध्वजाला पोलीस संचलनाद्वारे मानवंदना देण्यात आली. यावेळी जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतून देण्यात आलेल्या पोलीस विभागाच्या 28 वाहनांचं तसेच कोल्हापूर महानगरपालिकेसाठी अग्निशमन वाहनाचं वितरण पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासमोर police, home guard, forensic team, श्वान पथक, अग्निशमन दल यांनी संचलन करत मानवंदना दिली. तसेच विविध विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी, कर्मचाऱ्यांना आणि खेळाडूंना गौरवण्यात आलं. दरम्यान बोलताना पालकमंत्र्यांनी सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
66व्या हे महाराष्ट्र दिनाच्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी शाहू स्टेडियमवरती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं एका बाजूला महाराष्ट्राच्या विकासाचा संकल्प, कामगार दिनाच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर कोल्हापूरच्या विकासासाठी, कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठीचा संकल्प सुद्धा आजच्या 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व प्रशासकीय अधिकारी आणि सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी अत्यंत उत्साहात केला. मनापासून आजच्या 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना शुभेच्छा. कामगार दिनाच्या सुद्धा कामगार क्षेत्रातल्या सर्व कामगारांना मनापासून शुभेच्छा. पंतप्रधानांनी घोषणा केलेली आहे, त्याच्यामध्ये अनेक वर्षे या संदर्भातली सातत्यानं मागणी होत होती. त्यामुळे साहजिकच या सगळ्या गोष्टींच्यातून अजून चांगल्या पद्धतीने या देशाच्या विकासाला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून, गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित त्याचा उपयोग होईल. प्रत्येक गोष्टींमध्ये राजकारण करणं याच्यापेक्षा सुद्धा या निमित्तानं अधिक चांगल्या पद्धतीनं या देशातल्या एकूणच नागरिकांना अधिक गतिमान प्रगतीकडे घेऊन जाणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी जो काही निर्णय घेतलाय तो अतिशय महत्वाचा आहे. त्या निर्णयाचं समर्थन करूया आणि अनेक वर्षे ज्याची मागणी सर्वच लोक करत होते ती निर्णय प्रक्रिया सुरू झाल्याबद्दल देशाचं पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं अभिनंदन.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.